Hi guys, good afternoon. मी चालली आहे माझ्या आरीवर्कच्या क्लासला. ओके, माझा क्लास थोडा लांब आहे, लांब म्हणजे भरपूरच लांब आहे. मी सेंट्रलवरनं वेस्टर्नला चालली आहे. हां, आणि घरातलं सगळं आवरलं होतं. आज दिवसभर खूप काम केलं मी सकाळपासून. आज संडे होता, त्यामुळे घरी स्पेशल होतं डोसा. आणि मी कालच रात्री चटणी करून ठेवली होती डोशाची, कारण का ती चटणी हप्ताभर राहते, त्यामुळे ना ती मी रात्रीच करून ठेवली तयारी, कारण का जास्त मला वेळ नव्हता सकाळी उठल्यावरती. मम्मीने साधी नारळाची चटणी केली. मी संध्याकाळी तुम्हाला मेन्यू दाखवेलच, ठीक आहे. आणि हो, मग नाश्ता करून झाला, जेवून झालं, आता क्लासला जायचंय. ह्या मुलांना यायचं, ह्या मुलांची चालली भांडणं. ही अशी लहान मुलं, यांना काही काम धंदे नसतात संडेला, स्वतःला असं एकदम आझाद पंछी समजतात हे लोक. ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवेल मी क्लासला कुठे चालली आहे, काय चालली आहे. प्लस तिकडे शॉपिंगसाठी खूप छान छान टॉप्स आहेत. तुम्ही इमॅजिन पण नाही, इमॅजिन आता इमॅजिनचं काय, मुली म्हटलं आणि शॉपिंग म्हटलं की विचारच करू नका. <laughs> मुलींना कुठेही न्या, त्यांना शॉपिंग आवडतेच. मला पण आवडते, मी पण खूप शॉपिंग करते. तर आज मी तुम्हाला दाखवेल तिकडे किती छान छान टॉप्स आहेत, ड्रेसेस आणि एव्हरीथिंग. ठीक आहे, सो स्टे ट्यून. आता मी आली आहे अंधेरी स्टेशनला. इथून मी ट्रेन पकडणार आहे माझ्या क्लासला जायला. माझा क्लास आहे बोरिवलीला. ठीक आहे, बोरिवलीला आता इथून ट्रेनने जाणार आहे मी. आणि मग मला वाटतं पोचायला मला 1:30 तरी वाजतील. आणि मग तिथून 2चा क्लास आहे, पण मी थोडं लवकर जाते कारण का मेगा ब्लॉक असतो. आणि मी ना वसई विरारच्या ट्रेनमध्ये चुकून सुद्धा चढत नाही. ठीक आहे, तिकडे तुम्हाला धक्का दिला तरी तुम्हाला कळणार नाही, इतकी गर्दी असते त्या ट्रेनमध्ये. आणि ज्याला खरंच स्वतःचा जीव प्यारा असेल ना, मी तर म्हणजे त्यांनी ह्या ट्रेनने ट्रॅव्हल करूच नाही. जर तुम्हाला बोरिवलीला किंवा कांदिवलीला उतरायचं असेल तर त्यासाठी वेगळ्या ट्रेन्स आहेत. तर तुम्ही प्लीज बोरिवलीला किंवा कांदिवलीला जात असाल तर प्लीज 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 कांदिवली आणि बोरिवलीचीच ट्रेन पकडा. वसई विरारच्या ट्रेनच्या भानगडीत पडू नका, कारण संडे म्हटलं तरी तिकडे खूप गर्दी असते. ठीक आहे. हॅलो, तर मी पोचले आहे बोरिवलीला आणि इथे ना खूप छान छान टॉप आहे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं तसं. तर मी ना पुढे 2-3 दुकानं आहेत, म्हणजे तिकडच्या साईडला पण आहेत आणि इकडे पण छान छान दुकानं आहेत जिकडे ना तुम्ही छान छान टॉप घेऊ शकता. आणि मला तर जाम आवडतात. पण इथे ना तुम्ही अनारकली आणि ते पण बघू शकता. मी तुम्हाला दाखवते मग. हे दुकान आहे, इथे मस्त मस्त असे टॉप आहेत, छान छान टॉप आहे, छान अनारकलीचे आहेत, प्रिंटेड ड्रेसेस आहेत. आणि इकडे ना फॉर्मल्स पण खूप छान भेटतात.
तर ज्यांना कोणाला चांगली शॉपिंग करायची असेल आणि कमी बजेटमध्ये, लाईक टॉप्स ते इकडे ना 250पासून स्टार्ट होतात आणि फॉर्मल्स पण इकडे 700पासून स्टार्ट होतात. पॅन्ट्स पण चांगल्या आहेत, कॉटनच्या पॅन्ट्स आहेत आणि म्हणजे तुम्हाला जसं वाटेल तसं. आणि इकडे वन पीस पण खरंच पार्टीवेअर पण खूप छान भेटत आहे. सो ज्यांना कोणाला शॉपिंग करायची असेल त्यांनी खरंच एकदा बोरिवलीला या. बघा, घाटकोपरला पण कपडे भेटतात, पण घाटकोपरला कसं एवढी व्हरायटी नाही आहे आणि जे दुकानात आहे ते थोडं एक्सपेन्सिव्ह साईडला जातं. बोरिवलीला ना इकडे असं तुम्हाला छान टॉईज पण भेटेल. मी ना तुम्हाला टॉईज दाखवते, दुकानाच्या बाहेर लावलेले आहेत. आणि माझं असं मत आहे की गोष्टी दुकानात घेण्यापेक्षा ना बाहेर घेतल्या की जास्त स्वस्त पडतात. दाखवते. हे आहे हे टॉईजचं दुकान आहे इथे. इथे तुम्ही बघू शकता खूप सारे पांडा, पिकाचू, बाबी सगळं आहे इकडे, सगळं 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 आहे. त्यामुळे ज्यांना कोणा कधी अशी बँड्राला जाण्यापेक्षा ना मी म्हणेल तुम्हाला तुम्ही बोरिवलीला या, खरंच छान कपडे भेटतात तिकडे. आणि बँड्रामध्ये जाऊन मला असं कधी कधी वाटतं बँड्राचा स्टॉक थोडासा जुना असतो, माहीत नाही, मी जास्त बँड्रावरनं शॉपिंग करत नाही, म्हणून मी तुम्हाला जिकडचं मला माहिती आहे मी तिकडचंच तुम्हाला सजेशन देणार, असे चुकीचे सजेशन देणार नाही. आणि मला काही इकडून काय भेटत नाही आहे, बट स्टील तुम्ही ना एकदा बघून घ्या, ठीक आहे. असे छान इमिटेशनचे ज्वेलरीचे स्टॉल पण लागले, हे बघा, हे तुम्ही बघू शकता. आणि दुसरा पण एक जागी स्टॉल आहे, इथे पण आहे, हां इथे पण आहे. हे बघा हेअर बँड आहे, ते कानाला ते पुचक पुचक वाजायचं ते पण आहे. आणि ना इकडे छान असे ज्वेलरी पण आहेत. तर तुम्हाला कधी यायचं असेल तर तुम्ही बोरिवलीला या आणि खरंच शॉपिंग करा, खूप छान आहे. मला पण माहीत नव्हतं, जेव्हापासून माझे क्लासेस स्टार्ट झालेत ना तेव्हापासून मला कळायला लागलं की इकडे हे अशा गोष्टी पण आहेत. पण मी म्हणेल की तुम्ही ना प्रत्येक दिवशी, म्हणजे प्रत्येक दिवशी नाही, प्रत्येक संडेला कधी कधी बोरिवली, कांदिवली, मलाड इकडे ना स्टेशनच्या बाहेर शॉपिंग करा. स्ट्रीट शॉपिंग मी तर म्हणाल जास्त प्रमोट करते, कारण का मॉलमध्ये जाऊन एका प्रोडक्टला तुम्ही 2 ते 3 हजार देणार फक्त एका जीन्ससाठी जी तुम्ही वर्षभर वापरणार. त्यापेक्षा कधी कधी तुम्ही बाहेर जाऊन एखाद्या चांगल्या दुकानातनं स्मॉल शॉपकडून ती जीन्स तुम्ही 1000-1200ला घेऊन तुम्ही 3 जीन्स घेऊ शकता आणि वापरू शकता ते डिफरंट डिफरंट टायमाला. प्लीज स्मॉल दुकानवाल्यांना हेल्प करा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल. हॅलो, तर आज आम्ही घेतला आहे आमच्या मम्मीसाठी नवीन फोन. हो की नाही मम्मी? मी नाही घेतला हा फोन. हा फोन माझ्या पप्पांनी मम्मीला गिफ्ट दिला आहे, गॅलेक्सी F17 5G. हा आहे मम्मीचा नवीन फोन. काय छान कलर आहे, पर्पल माझा फेवरेट कलर आहे आणि कॅमेरा पण क्वालिटी छान आहे. सो या, खुश मम्मी?
ओके.
हॅलो, तर आज आम्हाला क्लासमध्ये शिकवलं होतं, आम्हाला सांगितलं होतं की 50 बुट्टी काढायच्यात, 10 नेकलाईन काढायच्यात, म्हणजे मागच्या नेकलाईन काढायच्यात आणि 5 नथ काढायच्यात. त्यापैकी मी ह्या अशा दोन सुंदर, म्हणजे ही एक सुंदर नेकलाईन काढली आहे जी तुम्ही मागच्या बाजूने काढू शकता ब्लाऊज वरती, ठीक आहे. आणि ही पण मी एक पूर्ण काढली आहे फॉर रेफरन्स फक्त. एक मिनिट बाबू, एक मिनिट. तर फॉर रेफरन्स साठी मी एक पूर्ण नेकलाईन काढली आहे आणि ही पूर्ण काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. ही डिझाईन पण खूप सुंदर वाटते तुम्ही बघितली तर. हो बाबू. आणि ही मी सुरुवात केली आहे, हिचा फिनिशिंग मी तुम्हाला दाखवेल. ही आहे रिथान्या, जिला मध्ये मध्ये यायचंय व्हिडिओच्या आणि बोलायचंय, ठीक आहे. हाय कर बाबू सगळ्यांना, हाय कर, हाय कर. हा ठीक आहे, आता बाय गाईज. रितन्या काय मला बोलून देणार नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला आरी वर्कचे माझं पुढचं काम पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल.